स्मारकाच्या या विशाल प्रांगणामध्ये आपण जे काही कार्यक्रम करत आहोत, थोड्याच वेळात खरगे साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्यांचं विमान उशिरा लँड होत असल्यामुळे कार्यक्रमाला आपल्याला उशीर झाला आहे, पण या ठिकाणी
सर्व महापुरुषांना, महामातांना इथं अभिवादन करून आज या कार्यक्रमासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. ते आमचे राष्ट्र अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं आपल्या थोड्या वेळात या पवित्र भूमीवर रमाईच्या चरणी आगमन होणार आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आमचे सर्व ज्येष्ठ नेते, आमचे उल्हासदादा पवार साहेब आहेत, ज्यांनीच आत्ता नुकताच भाषण केलं, ते आमचे सोनाग्र सर आहेत. कार्यक्रमाचे स्मारक समितीचे अध्यक्ष विठ्ठल गायकवाड सर आहेत. या कार्यक्रमामध्ये आमचे मित्र सहकार्य आनंद सवाने साहेब आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते उपाध्यक्ष पुणे शहरातले आहेत, त्यांचंही इथं आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. सर्व माझे मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर एक खूप चांगला दिवस, खरं तर आज योगायोग आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की लहुजी वस्ताद साळवे साहेब आणि पंडित जवाहरलाल नेहरू साहेब यांची जयंतीनिमित्त आज खरं तर खरगे साहेबांचं इथं आगमन होणं म्हणजे एक त्रिमूर्तीचा संगम असं होणार आहे असं मला कुठेतरी वाटतं. आणि म्हणूनच खरं तर ही देशाची आई ही रमाई, या रमाईचं काय मोठं योगदान आहे आत्ताच नुकताच सगळ्यांनी सांगितलं. पण मला एका तरुणाला दरवेळेस असंच वाटणार आहे का जर रमाई नसते तर बाबासाहेब कधीच घडले नसते, आणि जर बाबासाहेब घडले नसते तर तुम्ही आम्ही एक मोकळा घास आणि एक मोकळा श्वास आणि एक सुखाचा घास कधी खाल्ला नसता. आणि हा इतिहास खरं तर रमाईचा आपण खरं तर खूप भाग्यशाली आहोत का आज ह्या रमाईचा पूर्णकृती पुतळा हा फक्त अख्ख्या भारतामध्ये एक नव्हे, फक्त पुण्या शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पुण्या शहरामध्ये, अख्ख्या भारतामध्ये हा एकच पुतळा आहे. आणि ह्याचा अभिमान आपण सर्व तरुणांना, प्रत्येक जणांना राहणार आहे. वाट बघत राहिलेलो आहोत ते काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आपले मल्लिकार्जुन खरगे साहेब त्यांचं थोड्या वेळातच आगमन होणार आहे. खरं तर आज हा एक ऐतिहासिक दिवस आहे, ऐतिहासिक क्षण मानला जाणार आहे. का या पवित्र भूमीवर माता रमाईंच्या पवित्र स्थानावर आज त्यांचं पुण्यामध्ये आगमन झाल्या झाल्या पहिलं त्यांचं डायरेक्ट महामाता रमाईंवरती त्यांचं इथं दर्शन घेण्यासाठी ते इथं येणार आहेत.
एक साइड खाली दे दीजिए, एक साइड.
या ठिकाणी
सर जाओ जाओ.
Akhil Bhartiya काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय अध्यक्ष
उस तरफ बोलो आने को रास्ता देने दो, आने को रास्ता, ठीक. आराम से, रास्ता छोड़ दो मैडम प्लीज.
या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आप थोड़ा साइड हो जाए प्लीज.
सगळ्यांनी या ठिकाणी आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे, भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त यांच्या या ठिकाणी खरगे साहेब रमाईला वंदन महामाता रमाई आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामाता रमाई आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. खरगे साहब, आप संघर्ष करो, खरगे साहब, आप संघर्ष करो. या ठिकाणी खरगे साहेबांचं स्वागत भारतीय संविधानाची प्रत. काकू, घ्या ना. बोलू पण देत नाही राव, अवघड आहे. भारतीय संविधानाची प्रत, गौतम बुद्धांनी त्यांचा धम्म, त्याचप्रमाणे पंचशिलाची शॉल देऊन या ठिकाणी साहेबांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे.